नमस्कार, Thane Live मध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनापासून स्वागत स्वागत. प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ नागरिक व महिलांकरिता मोफत छत्री वाटप कार्यक्रमाचं आयोजन शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत कक्ष जिल्हा प्रमुख निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच उत्स्फूर्त असा प्रतिसाद जो आहे तो नागरिकांचा या मोफत छत्री वाटप कार्यक्रमाला मिळताना आपल्याला पाहायला मिळतो. आणि ज्येष्ठ नागरिकांना जिथे ज्यांना वरती हॉलमध्ये जाता येत नाहीये त्यांच्यासाठी आपण बघू शकतो, जागेवरती आपण बघू शकतो शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांच्या शुभ हस्ते आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ नागरिकांना छत्रीचं वाटप करण्यात येते. कायमच वर्षाच्या बाराही महिने विविध सामाजिक कार्यक्रमांचं आयोजन निखिल बुडजडे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक बावीस मध्ये करण्यात येत असतं. आणि पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवरती आपण बघू शकतो प्रभाग क्रमांक बावीस मध्ये सालबादप्रमाणे याही वर्षी आपण बघू शकतो मोफत छत्र्यांचं वाटप करण्यात येते. वरती हॉलमध्ये दिमागदार कार्यक्रम सुरू आहे. सकाळपासूनच हजारो ठाणेकरांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि ज्या ज्येष्ठ नागरिकांना वरती हॉलमध्ये जाणं कठीण होतं त्या ज्येष्ठ नागरिकांना जागेवरती छत्री देण्यात येते, छत्रीचं वाटप करण्यात येते. आणि आता आपण वरती जाणार आहोत आणि वरतीही मोठ्या प्रमाणात मावळी मंडळ शाळेच्या हॉलमध्ये प्रचंड अशी गर्दी प्रभाग क्रमांक बावीस मधील स्थानिकांची, ठाणेकरांची झालेली आहे. आणि सकाळपासूनच हजारो ठाणेकरांनी या सुंदर अशा कार्यक्रमाला उपस्थिती दर्शवलेली आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ नागरिक, महिला यांना मोफत छत्रीचं वाटप जे आहे ते
मागे मागे ना
करण्यात येते. आणि आपण पाहू शकतो या सुंदर अशा कार्यक्रमाला शिवसेनेचे संसदरत्न खासदार नरेश म्हस्के यांनी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि वरती प्रचंड गर्दी आहे, तिथे मोठ्या प्रमाणात ठाणेकरांची प्रभाग क्रमांक बावीस मधील नागरिकांची गर्दी पाहायला मिळते.
तरुण कार्यकर्ता आज शिवसेनेचा काम करतो आणि तो क्षण जवळ आला. जोरदार टाळी आपण स्वागत करूया. सन्माननीय खासदार, संसद पुरस्कार विजेते आणि आपल्या सर्वांच्या मनावर अधिराज्य करणारं व्यक्तिमत्व माननीय सन्माननीय माननीय खासदार श्री नरेश म्हस्के साहेबांचं आगमन झालं. जोरदार टाळ्याने आपण त्यांना हार्दिक स्वागत करूया. प्रभाग क्रमांक बावीस मधील या ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ नागरिकांना घरकाम करणाऱ्या महिलांसाठी हा छत्री वाटपाचा कार्यक्रम, छत्री वाटप कार्यक्रम आणि मान्यवरांचं आगमन झालं आहे. वक्तृत्व नेतृत्व ज्यांचं श्रेष्ठ, शिवसेनेची बुलंद तोफ म्हणून ज्याला ओळखलं जातं ते आदरणीय माननीय श्री नरेश म्हस्के साहेब यांचं आगमन या क्षणी व्यासपीठावर होत आहे. प्रभाग क्रमांक बावीस मधील तमाम ज्येष्ठ नागरिक आणि घरकाम करणाऱ्या महिलांसाठी आयोजित हा सर्वात जास्त अलोट प्रतिसादाचा कार्यक्रम. हा तिसरा हॉल भरलाय, तिसरा तिसऱ्यांदा हॉल भरलाय, ही मोठी गोष्ट आहे. आतापर्यंत अडीच तीन हजारच्या वरती नागरिक इथे उपस्थित होते आणि साहेबांची वाट बघत होते की नक्कीच आम्हाला आमचं लाडकं व्यक्तिमत्व यांना पाहायचंय, त्यांना ऐकायचंय. मी विनंती करीन, आज शिवसेना परिवाराची उपस्थिती मोठ्या प्रमाणात आहे. मी प्रथम या कार्यक्रमाचे आयोजक सन्माननीय निखिलजी बुजोडे साहेबांना विनंती करेन, त्यांनी मान्यवर सन्माननीय माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं हार्दिक स्वागत करावं आणि जोरदार टाळीने आपण त्यांना प्रतिसाद द्यावा. माननीय सन्माननीय खासदार, जिथे परिस्थिती गंभीर तिथे फक्त आणि फक्त माननीय नरेशजी म्हस्के खंबीर म्हणून ज्यांची ओळख आहे ते माननीय खासदार नरेशजी म्हस्के साहेब यांचं इथे हार्दिक स्वागत होत आहे. हा प्रेमाच्या प्रेमाची शाल आणि पुष्पगुच्छ देऊन मान्यवरांचं स्वागत. आज मोठ्या प्रमाणामध्ये इथे सर्व तमाम ज्येष्ठ वरिष्ठ नागरिक उपस्थित आहेत. मी विनंती करेन, कार्यक्रमाच्या सुरुवातीला स्वागत झाल्यानंतर या कार्यक्रमामध्ये आपली उपस्थिती महत्वाची आहे. तिसऱ्यांदा हॉल भरतोय, हा हॉल तिसऱ्यांदा एवढ्या मोठ्या प्रमाणात भरला गेलाय. सकाळी साडेदहा वाजता आपण आलात, त्यानंतर खाली उभा राहिला, त्यानंतर हॉल भरला गेला, परत तिसऱ्यांदा. मी विनंती करेन की आपण एवढ्या मोठ्या प्रमाणात आलात, विश्वासाने, प्रेमाने, आपुलकीच्या भावनेने आपण दोन शब्द फक्त या कार्यक्रमाबद्दल महिलांच्या वतीनं, ज्या तमाम ज्येष्ठ महिला आहेत त्यांच्या वतीनं मी विनंती करेन की आपण जरा आपलं मनोगत व्यक्त करावं, मग आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. जर आपण कुठल्याही महिला असतील, ज्येष्ठ महिला, त्यांनी पुढे यावं. जरा एक मिनिट प्रेस, प्रिंट मीडिया, प्रेस मीडियाची मोठी उपस्थिती. या, आपलं स्वागत आहे. आपलं नाव सांगून जरा आपण कार्यक्रमाची सुरुवात करूया.
म्हस्के साहेब नमस्कार. मी मिसेस प्रतिभा खाली थांबते ना, चालेल. मी मिसेस सौ प्रतिभा लावत, माननीय विद्यमान खासदार श्री नरेशजी म्हस्के, संसद रत्न विजेते आणि ही उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल तुम्हाला जो मान मिळालाय, आम्हाला सगळ्यांना त्याचं खूप कौतुक आहे. कारण ज्या दिवशी तुम्ही निवडून आला त्या दिवशी दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये आम्ही चेंगरा चेंगरीत पण तुमचं दर्शन घेतलंय, कळलं ना, आणि खूप आनंद झालाय आम्हाला तुम-, तुम्हाला भेटून. आज तुम्ही निखिलसाठी इथे आलात. प्रभाग क्रमांक बावीस तर्फे तुमचं अतिशय जोरात स्वागत आहे. म्हस्के साहेब, हा तिसरा लॉट आहे. आमचा निखिल आमचा मुलगा आहे. आज आम्ही त्याच्यासाठी कळकळीने इकडे सकाळपासून आलोय, पण तुम्ही तुमचा अमूल्य वेळ काढून इकडे आलात, त्याबद्दल तुम्हाला लाख लाख धन्यवाद. जो निखिल आमच्यासाठी, मी मगाशी थोडंसं बोलले पण तेव्हा निखिल खूप धावपळीत होते, त्याच्यामुळे कदाचित त्यांना ऐकायलाही मिळालं नाही, पण खाली होते ते आणि वाट बघत होते सगळ्यांची, कारण बरेच जण येऊन गेले आणि तुमची आतुरतेने वाट बघता बघता आता तुम्हीही आलात. जो निखिल आहे त्याचं मला एक प्रकारे कौतुक आहे म्हस्के साहेब, कारण आम्ही जरी त्याच्या रोडने चाललो असलो ना, मला मध्ये स्पॉन्डिलिसिसचा त्रास झाला, मला मिस्टर म्हणाले तू कुठेही जायचं नाही, मी त्या रस्त्याने येत होते. मी म्हटलं अहो पडले तर निखिल आहे ना, मला टाकणार नाही हे निश्चित पण नक्की बोलून आरोग्यदूत आहे. आज त्या आरोग्यदूताने त्यांना सगळ्यांना छत्र्या वाटल्या का, छत्री घ्या आणि स्वतःचं संरक्षण करा, भिजू नका, आजारी पडू नका, कारण आमच्या आरोग्यदूताला जास्तीत जास्त त्रास झाला पाहिजे अशी आमची इच्छा नाही आहे. असू दे निखिल साहेब, अरे सॉरी म्हस्के साहेब, निखिलचं आम्हाला खूप कौतुक आहे. हा मुलगा आमच्यासाठी धावपळ करतो. दोन वर्षापूर्वी मी सहज म्हणून गेली होती, मला काय एवढी ओळख नव्हती त्याची, पण मी त्याला सांगितलं होतं एकदा की तुमच्या लक्षात असेल निखिल की ज्येष्ठांसाठी काहीतरी कार्यक्रम करा, पण त्यांनी असेल कदाचित, पण माझं ऐकून म्हणा किंवा त्याच्या इच्छेमध्ये त्यांना त्याला ज्येष्ठांबद्दल अतिशय आपुलकी आहे आणि त्याने लगेच छत्री वाटपाचा कार्यक्रम केला. आणि विशेष गोष्ट म्हणजे ज्येष्ठांसाठी आणि घरगुती काम करणाऱ्या महिलांसाठी ही आपुलकी, ही दया आत्ताच्या पिढीला असणं फार मुश्किल गोष्ट आहे आणि ती त्याच्यामध्ये आहे. त्याच्यामध्ये प्रेम, आपुलकी या गोष्टी ठासून भरलेल्या आहेत. म्हणजे त्याचं कौतुक करावं हे फार कमी शब्द आहेत माझ्याकडे. मी आता हे दुसऱ्यांदा बोलले, मला बोलायला दिलं त्याबद्दल धन्यवाद. म्हस्के साहेब, तुमचं पण संसदेत कौतुक झाल्याबद्दल संसद रत्न पुरस्कार साधी गोष्ट नाही आहे.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. पुरुष मंडळींमध्ये आमचे ज्येष्ठ जर आपण पण आपलं मनोगत व्यक्त केलं तर कार्यक्रमाची पोच पावती आम्हाला मिळेल. कोणी कोणी जरा पुढे येऊन जर आपण सांगितलं कार्यक्रम. हा, एक मिनिट.
नमस्कार. व्यासपीठावर आपले नरेश साहेब बसलेले आहेत, मस्के साहेब, ते इथे आल्याबद्दल त्यांचं हार्दिक स्वागत करत आहे. हिंदवी हृदय बाळासाहेब ठाकरे तसेच आपले धर्मवीर आनंदी आनंद दिघे साहेब यांच्या तालमीत तयार झालेले व आपले उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या तालमीत आप-, तयार झालेले आपले निखिलदादा बुरजोडे आजपर्यंत त्यांनी आपल्यासाठी खूप सहकार्य केलं आहे, करत आहे आणि करत राहणार. नर मस्के साहेब, तुम्हाला एक सांगण्यात येतं की आमचे दादा नेहमी नेहमी आजच नाही की महिलांसाठी कोणतीही समस्या असो, जेणेकरून आरोग्याच्या बाबतीत असो किंवा कुठलीही काही प्रॉब्लेम असेल, आम्ही ऑफिसमध्ये गेलो, दादांचे का-, तिथं कार्यकर्ते असतात, अभय दादा, निखिल दादा, आपले जॉकी दादा किंवा आपले आऊ दादा, आम्ही फक्त सांगितले की असं असं प्रॉब्लेम आहे, दादापर्यंत पोहोचवायचे नाही, तुम्ही डायरेक्ट फोन करा, आपले दादा कॉल उचलणार का उचलणार नाही. दादाने आम्हाला खूप सहकार्य केलं. महिलांसाठी कोणतेही प्रॉब्लेम असू द्या, दादा आमच्या नेहमी पाठीशी उभे राहतात. आम्हाला ॲम्ब्युलन्सची सेवा असू द्या, माझं ऑपरेशन झालेलं पायाचं, मी फक्त फोन केला की मला ॲम्ब्युलन्स हवं, एक नाही दोन नाही तीन वेळा मला हॉस्पिटलमधून घरी, घरातून पुन्हा हॉस्पिटलला ॲम्ब्युलन्सची सेवा केली. काल आमच्या म-, तेली गलीमध्ये एक आजी पडल्या होत्या, त्या दादा बाहेर होते, त्यांना फक्त आम्ही एक फोन केला की दादा असं असं झालेलं आहे. दादाने ताबडतोब आपले शिंदे साहेबांनी जे हॉस्पिटल बांधलेलं आहे तिथे त्यांची सोय करून दिली. त्यातून मग त्यांना पुढे न्यायचं होतं कळव्याला, तिथपर्यंत सुद्धा सोय केली. मला एवढंच म्हणायचं आहे की दादाने हा छत्री वाटप जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो निस्वार्थीपणाने केलेला आहे, ह्याच्यात काही स्वार्थ नाही. खूप जण सगळे करतात, पण दादा आज आपल्या महिलांसाठी खरंच एक भाऊ म्हणून आमच्या महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकते. कारण की दादा असं म्हणत नाही की मी तुम्हाला करतो त्याबद्दल तुम्ही मला काहीतरी द्या, ही निस्वार्थी सेवा आहे, ही खरंच त्यांनी समाजसेवा केलेली आहे, त्याच्यात कुठलंही राजकारण नाही हे खरंच सांगते आम्ही. कारण की तुम्ही बघा, काही कोणतीही अडचण असू द्या, तुम्ही हे प-, प-, करून बघा की दादाच्या ऑफिसला जा, तुम्हाला खरंच मार्गदर्शन मिळेल, त्यातून मार्ग हा नक्कीच निघाला जाईल. आणि मला एकच म्हणायचं आहे की आता छत्र्याला तुम्ही आलाय, मस्के साहेब आणि हेमंत हेमंतजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हे छत्र्याचा कार्यक्रम दादाने आपल्या आयोजित केलेला आहे. फक्त ह्या छत्र्या तुम्ही घेतल्यानंतर असं विचार करू नका की छत्र्या दिल्या आहेत त्याच्या मागचा काय हेतू नाही, फक्त निस्वार्थीपणा केलेली सेवा आहे. आतापर्यंत तुमच्या मायेने प्रेमाने तुम्ही दादाच्या पाठीशी उभे राहा असं मी तुम्हाला ठामपणे सांगेल. आणि प्लीज सगळ्या महिलांनी सगळ्या जनतेने हात वर करून एकच वाक्य बोला, एकच वादा आमचा निखिल दादा. आणि ही गर्जना कायम लक्षात ठेवा आणि ही गर्जना आपल्या शेवटपर्यंत घ्यायची आहे, ही नक्की लक्षात ठेवा. आणि तुम्ही मला दोन शब्द बोलल्याबद्दल बोलून दिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, फारच धन्यवाद. एकच वादा. मी विनंती करेन, आता बराच वेळ आपण झाला थांबलाय, तिसरा लॉट आहे, आम्ही कळतो ताटकळत आपल्याला ठेवणार नाही, पण ज्या क्षणाची वाट बघतो आज सन्माननीय खासदार संसद रत्न पुरस्कार विजेते माननीय सन्माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांची उपस्थिती आहे आणि मी साहेबांना विनंती करेन, साहेब माझा या तमाम आमच्या प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ श्रेष्ठ आमच्या वरिष्ठ नागरिक महिलांसाठी आणि घरकाम करणाऱ्या आमच्या माता भगिनींसाठी आपण दोन शब्द तर जोरदार टाळ्या आपलं मनोगत व्यक्त करतील सन्माननीय खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेब. हॅलो.
हॅलो. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करून दिघे साहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या टेंभी नाका, तेली गल्ली, चरई या परिसरातील ज्येष्ठ नागरिक बंधू आणि भगिनींनो, व्यासपीठावरील या विभागातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि आपल्यासाठी कायम सातत्याने सेवेत असणारा, सातत्याने काम करणारा आपला शाखा प्रमुख निखिल बुडजुडे, शिवसेना शिवसेना प्रभाग क्रमांक किती आहे? बावीस यांच्या वतीने आणि निखिल बुडजुडे यांच्या सौजन्याने हा ज्येष्ठ नागरिकांचा एक सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी एक नवीन उपक्रम सुरू केला होता, संस्कृती सोहळा म्हणून, आणि त्या संस्कृती सोहळ्यामध्ये विभागातील ज्येष्ठ नागरिकांना सत्कार करण्याचे निर्देश त्यांनी दिले होते. तोच उपक्रम आज निखिल बुडजुडे यांच्या नेतृत्वाखाली या विभागात राबवला जातोय. मला या कार्यक्रमाला यायला उशीर झाला, हा तिसरा लॉट आहे असं म्हटलं गेलं. अनेक कार्यक्रम आज सकाळपासून सुरू आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू आहेत, ते कार्यक्रम करत करत या ठिकाणी आलेलो आहे. मी निखिल याचं स्वागत करतो आणि अभिनंदन करतो, त्याच्या पूर्ण टीमचं अभिनंदन करतो की जे ज्येष्ठ नागरिक कायम आपल्याला छत्र देतात, त्यांच्या छत्राखाली आपली वाढ होते, सातत्याने अहोरात्र कष्ट घेतात, आपल्या कुटुंबाला, आपल्या मुलाबाळांना चांगला चांगला मार्ग चांगला चांगला मार्ग मिळावा याकरता कष्ट करतात. त्यांना ज्यांनी आपल्याला छत्र दिलं त्यांना छत्री देण्याचं काम निखिल बुडजुडे यांच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. मी एका कार्यक्रमात गेला होतो तेव्हा आमच्या एका नागरिकाने मला सांगितलं, ज्येष्ठ नागरिकांनी सांगितलं, आम्ही म्हातारे नाही आहोत, आम्हाला कोणी म्हातारा बोलू नका, आम्ही महातारे आहोत. ज्याप्रमाणे हा तारा असतो तो स्वयंप्रकाशित असतो, त्याला स्वतःच तेज असतो, भले सूर्याच्या प्रकाशामध्ये तो तारा दिसला नाही तरी त्याचा प्रकाश कधी संपत नाही, तो कायम प्रकाशित राहतो, कायम चकचकीत, कायम लुकलुकणारा असतो. असे आम्ही महातारे आहोत. आम्हाला कोणी म्हातारा बोलू नका, महातारा बोला. खरंच आपण सर्वजण महातारे आहात. आपल्याला स्वतःचा असा प्रकाश आहे, स्वतः स्वयंप्रकाशित आहात. कुणीही तुम्हाला झाकण्याचा प्रयत्न केला तर तुम्ही झाकले जाणारे नाही आहात. अशा पद्धतीचे आपण ज्येष्ठ नागरिक आहात. त्यामुळे तुमचा सन्मान राखणं, तुमचं कौतुक करणं हे आम्ही आमचं आद्य कर्तव्य समजतो. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण करा हा मंत्र शिवसैनिकांना दिला. तोच मंत्र धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी पुढे चालू ठेवला आणि त्यांच्या मार्गदर्शनाने यापूर्वी ठाण्यामध्ये एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली तो मंत्र आम्ही जपत होतो. आता संपूर्ण महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक समाजसेवेचं ऐंशी टक्के काम करत आहेत, लोकांना मदत करत आहेत, रात्रंदिवस लोकांच्या सेवेसाठी धावून जात आहेत. आता या ठिकाणी आजींनी निखिलचं कौतुक केलं. जो काम करतो त्याचं कौतुक नेहमी होणार, यात कुठल्याही प्रकारची शंका नाही. हा जो कार्यक्रम या ठिकाणी आपण आयोजित केलेला आहे, सर्व शिवसैनिकांचं मी अभिनंदन करतो आणि अशाच पद्धतीने शिवसेनेच्या माध्यमातून आपण कार्यरत राहा या शुभेच्छा या ठिकाणी देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आता आपण कार्यक्रमाला सुरुवात करूया. सन्माननीय बालाजी गवस साहेब यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येत आहे. माननीय आयोजक निखिल बुजडे यांच्या शुभ हस्ते लोकसभा सचिव ठाणे लोकसभा सचिव बाळासाहेब गवस यांचं या ठिकाणी स्वागत होत आहे. त्यांनी आपली उपस्थिती इथे दर्शवली आहे. अमूल्य कार्यक्रमात त्यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत, धन्यवाद. आणि आता आपण कार्यक्रमाची सूत्रता आणि शिस्त होती. एक एक रांग महिला आणि पुरुष यांची एक एक रांग व्यासपीठावरील आणि मान्यवर सन्माननीय नरेशजी मस्के साहेब यांच्या हस्ते आपल्याला हा छत्री वाटपाचा कार्यक्रम इथे आपण संपन्न करणार आहोत. प्रत्येकाने आरामात वरती यावं, पायऱ्या नीट जपून चढाव्यात. जर आपल्याला पायरी चढता येत नसेल तर खालीच आपल्याला त्या छत्री वाटप करण्यात येईल.
हा क्षण मोलाचा आहे, अभिमानाचा आहे, आपलेपणाचा आणि प्रेमाचा आहे. आता काही गर्दी बरीच आहे, आपण नक्कीच छत्री वाटप माननीय सन्माननीय खासदार नरेंद्र मस्के साहेब यांच्या हस्ते प्रत्येक आमच्या माऊलीला इथे छत्री वाटप करण्यात येते. बराच वेळ आपण थांबलात आणि आज अभिमान वाटतो आपला. ताबडतोब रांग पुढे घ्या आणि पुरुष मंडळी, महिला असे एक एक रांग, कोणी उठू नका जागेवरून, जागेवर कोणी उठू नका, जागेवरच बसा आणि आरामात एक एक करून वरती या. धन्यवाद. सर्वांनी हळूहळू वरती यावं. सर्व ज्येष्ठ आमचे पुरुष मंडळी, नागरिक जर लवकर घ्या, कारण खाली गर्दी बरीच आहे. दरम्यान प्रत्येक नागरिकाच्या चेहऱ्यावरचा आनंद हीच पोच पावती आहे आज या कार्यक्रमाची. आणि आपण इथे जेवढा अगत्याने, प्रेमाने, विश्वासाने, आपलेपणाने उपस्थित राहिलात त्याबद्दल आपल्या चरणी आम्ही वंदन करतो, कारण आपला आशीर्वाद म्हणजे देवाचा आशीर्वाद आहे आणि आपल्या पायामध्ये स्वर्ग आहे. त्यामुळे आपलं मनपूर्वक अभिनंदन. नागरिकांनी जरा नीट पायऱ्या उतरा आणि नीट पायऱ्या चढा, कारण जर आपलं पायऱ्या चढताना जर त्रास होत असेल तर आम्ही आपल्याला खालीच छत्री देऊ, ठीक आहे, वरती चढण्याचा प्रयत्न करू. आज आपल्या अमूल्य वेळात वेळ काढून सन्माननीय खासदार माननीय नरेशजी म्हस्के साहेब यांची उपस्थिती इथे महत्वाची होती आणि त्यांनी आज उपस्थिती दर्शवली आणि सर्वांच्या पाठीवर कौतुकाची थाप.
अरे नको रे, अशा कार्यक्रमामध्ये नको घेऊ राजकीय रे बाबा. अरे घेतलाय ना, आता काय दहा बोलून देतो.
हा, थोडासा क्रॉस असा आहे.
साहेब, साहेब ज्येष्ठ नागरिकांना छत्री वाटप कार्यक्रम ठेवला बुडजोड यांच्या वतीने.
या ठिकाणचे शाखा प्रमुख प्रभाग क्रमांक बावीसचे निखिल बुडजुडे यांच्या वतीने आज ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार सोहळा आयोजित केलेला आहे आणि कायम आपल्याला छत्र देणाऱ्या ज्येष्ठ नागरिकांना छत्री देऊन पावसाळ्यांपासून त्यांचं संरक्षण करण्याकरता छत्री देऊन त्यांचा सत्कार करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी निखिल बुडजोडे यांनी आयोजित केलेला आहे. सातत्याने या प्रभागात ते कार्यरत असतात, लोकांच्या सेवेकरता तत्पर असतात आणि त्यांना माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा.
अं, तू काय सांगशील, आतापर्यंत किती नागरिकांनी जे आहे छत्री वाटपाचा लाभ घेतलाय?
प्रभाग क्रमांक बावीस मधील ज्येष्ठ नागरिकांसाठी आणि तसेच घरकाम करणाऱ्या आमच्या ब भगिनींसाठी आज शिवसेनेतर्फे, आमच्या सर्व शिवसेना परिवारातर्फे माननीय महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असतील त्यांच्या आशीर्वादाने, मस्के साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, तसेच हेमंत पवार साहेब असतील, आमचे कमलेश चव्हाण साहेब असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आज हा छत्री वाटपाचा कार्यक्रम जो आयोजित केला आहे. हे आमचं चौथं वर्ष आहे जो आम्ही ही सेवा करण्याची संधी आम्हाला शिवसेनेमार्फत मिळते आणि शिवसेनेच्या मार्गदर्शनाखाली मिळते. आज तुम्ही बघताय की दोन ते अडीच हजार नागरिकांनी या आमच्या उपक्रमाला एक चांगला प्रतिसाद दिला आहे. आमच्या आम्हाला सेवा करण्याची ह्या नागरिकांनी संधी दिली आहे आणि मी आम्ही दरवर्षी त्यांची अशीच सेवा करत राहू आणि सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.